दिलेला आहे, त्यांनीच बांधवतेचा संदेश दिलेला आहे, त्यांनीच मानव मुक्तीचा संदेश दिलेला आहे, त्यांनीच मानव कल्याणाकरिता धम्म दिलेला आहे. म्हणून भगवान बुद्ध जर शांतीचा जर संदेश देत असेल तर मग आमच्या समाजामध्ये अशांतता कुठून येते, हा एक आपल्या पुढे प्रश्न आहे. आपण खरोखर त्याचे अनुयायी आहोत का, आपण उपासक आहोत का, हा एक चिंतनाचा विषय सर्व भागामध्ये, सर्व ग्रामीण भागामध्ये, खेडेपाड्यामध्ये भिनलेला आहे. तेव्हा हळूहळू आपल्यामध्ये आता जवळपास 50% प्रगती झालेली आहे. 50% अजून अंधश्रद्धेने आपण बरबटलेले आहोत. ह्या छोट्या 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 गोष्टी बोलण्यासाठी आपल्याला वेळ नसतो किंवा कार्यक्रमाचं आयोजन नसतं. असा हा एक शोकाकुल कार्यक्रम आहे. पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध करणे हा एक मोठा उत्सव नसतो, हा एक त्यांच्या विचाराची आठवण. आबाच्या जीवनाचं एकंदरीत कर्तृत्व काय होतं, लोकरे परिवारांची विचारधारा ही कुठल्या दिशेने चाललेली होती आणि आबाचा संस्कार आपल्या कुटुंबावर कसा होता, त्या व्यक्तिमत्वाची, त्यांच्या विचारांची उजाळा होण्यासाठी, त्यांची आठवण व्हावी म्हणून त्यांना स्मृतिशेष म्हणतो. त्यांच्या स्मृती आपण जतन करतो म्हणून त्यांच्या पाठीमागे आपण स्मृतिशेष हा शब्द लावतो. आणि म्हणून सर्वांनी पिता असो माता असो त्यांच्या प्रती आपण सद्भावना, आपला विवेक सातत्याने आपण जागृत ठेवावा. एक त्यांच्या प्रती अनुभूती असावी, त्यांच्या प्रती प्रामाणिकपणा असावा, वात्सल्य प्रेम असावं, पितृतुल्य प्रेम असावं. ही भावना सर्व भीमसैनिकामध्ये, सर्व आबालवृद्धामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हाच कुठेतरी कुशल समाजाची निर्मिती होईल मला असं वाटतंय. समाजामध्ये दोन आहेत, भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, कुशल कर्म आणि अकुशल कर्म. हे साधेच वाक्य आहे दोन, परंतु आपण कोणतं आहे की सर्वसाधारण 90% अकुशल कर्माकडे आमची वाटचाल चालू आहे असं मला या ठिकाणी दिसून येत आहे. कृपया माझ्या सरवडीमध्ये बराचसा बदल झालेला आहे. महिलांमध्ये तशी थोडी अंधश्रद्धा आहे. माझ्या घरामध्ये देवीची परडी आहे, देवीची पूजा आहे आणि म्हणून आम्हाला ते जलदान विधीचं खाता येत नाही असं संविधानामध्ये कुठे लिहिलं नाही, माझ्याही वाचण्यात कुठं आलेलं नाही आणि कुठे लिखित असा कायदा नाही आहे. ही अंधश्रद्धेचा एक भाग आहे. आता तुमच्याकडे ते ठेवायची गरज नाही. जो कोणी देवीची उपासना करेल त्या भक्ताकडे तुम्ही सन्मानाने त्यांच्याकडे सुपूर्द करा, वाजत गाजत नेऊन त्यांच्याकडे सुपूर्द करा आणि तुम्ही मात्र बुद्धाच्या विचारानं शुद्ध व्हा. हीच माझी प्रामाणिक भूमिका आपल्यासमोर मी ठेवणार आहे. काही नको, तुम्ही त्याची विटंबना करू नका. सन्मानाने जे कोणी उपासक आहेत त्यांच्याकडे ते सुपूर्द करा. ही आतापर्यंत आम्ही 100 वर्षे केलेले आहेत, राहिलेली जी काही वर्षे आहेत ते तुम्ही यांची सेवा करा म्हणून हा वारस इतर लोकांना तुम्ही सोपवून घ्या आणि हे घरामध्ये त्यांना सन्मानाने पाठवून द्या आणि सन्मानाने आगमन करा भगवान बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या विचाराचं पालन करावं, ही आमच्या भगिनीमध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. वेळोवेळी डॉक्टर सरोदे साहेब आहेत, मंगल परिणयाच्या ठिकाणी येतात, जलदान विधीच्या कार्यक्रमामध्ये येतात, अंत्यसंस्कारामध्ये असतात. माझ्या पश्चात त्यांनी अनेक असे समाजोपयोगी निर्णय त्यांनी घेतलेले आहेत, समाजामध्ये अग्रेसर राहून त्यांनी काम केलेलं आहे. आणि एक नागपूरचे असताना सुद्धा सरोडीमध्ये परिवर्तनाची एक लाट त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणून माझ्या परिवाराच्या वतीने, वैयक्तिक माझ्या स्वतःतर्फे डॉक्टर सरोदे साहेबांचे सुद्धा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. त्यांचं गाव कोणतं आहे? नागपूर, परंतु आता रहिवासी सरवडीचे झाले. सरवडीमय वातावरण त्यांच्या मनामध्ये झालेलं आहे. एक जीव आणि एक रूप आम्ही झालेलो आहोत. आणि अशा सुद्धा आपण डॉक्टर सरोदे यांचं सुद्धा आपण मार्गदर्शन घ्यावं. माझ्या पश्चामध्ये बरीचशी कामं त्यांनी समाजामध्ये केलेली आहेत, प्रत्येकाच्या कामामध्ये त्यांनी धावून गेलेले आहेत. ही सुद्धा वाखाणण्याची गोष्ट आहे. आपण त्यांना सुद्धा आपण सहकार्य करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठीमागे सुद्धा राहणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा हा कार्यक्रम होत असताना आपण एवढ्या दुरून आपण जवळजवळ जारीकोट म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद तालुक्यामध्ये गायन मंडळी आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून ते पुढे लोक आलेले आहेत. त्यांना पैशाचा कुठलाही माज आलेला नाहीये. एक निगर्वी कलाकार, एक झोपडीतून पैदा झालेला एक क्रांतिकारक विचाराचा माणूस या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी जन्मले. आमची सुद्धा बरीचशी कलाकार मंडळी तालुक्यामधली आहे, त्यांना सुद्धा माझं प्रोटेक्शन असते, प्रोत्साहन असतं. आणि म्हणून एक खराच गायकीचं वेड असलेला मी एक वेडा माणूस की कलाकार गायन म्हटलं ढोलकीच्या तालावर मी न बोलवता जाणारा एकमेव व्यक्ती आहे. मला कुठलाही त्याच्यामध्ये गर्व नाही किंवा आमंत्रण निमंत्रणाची बिलकुल गरज नाही. कोणीही सांगावं लोकरे साहेबांना निमंत्रण दिल्याशिवाय येत नाही किंवा 100 वेळेस फोन केला असं नाही आहे. फक्त ढोलकी जर वाजली मला कुठे तर मी बरोबर त्या ठिकाणी गाणं घेऊन त्या सुखामध्ये दुःखामध्ये दुःख असेल, सुखामध्ये सुख असेल, त्या ठिकाणी मी जाऊन येतो. आत्ताच भंतेजींनी सांगितलं, एक सुंदर उदाहरण दिलं, दानादी धम्म विदना जितवा मुनिंदो. दाना हे किती मंगल कार्य आहे. दान दिल्याने काय होतंय? दान हे भिक्खू संघालाच न देता नातेवाईकाला पण दानात वृत्ती असली पाहिजे. अत्यंत मोलाचा संदेश होता. ज्यांचे कान, जीभ, त्वचा, पंचज्ञान जागृत होतील त्यांना हे लक्षात आलं असेल पटकन की आपण एकमेकाच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. मी जर धावलो तर माझ्यापेक्षा दुसराही आपल्या मदतीला धावून येईल. ही एक बंधुभावाची भावना, समतेची भावना, समानतेची भावनेचा विचार बुद्धांनी आपल्या पाली भाषेतून मराठीत त्याचं रूपांतर करून आपल्या पुढे सांगितलेलं आहे.
कारण आपल्याही लक्षात असू नये, आपण डोक्यावरून घालू नये, डोक्यामध्ये तो विचार घ्या. काय पाली भाषेतून त्यांनी वर्तन केलं त्या ठिकाणी, बुद्धाची गाथा त्यांनी समर्पक अशा शब्दामध्ये त्यांनी मांडली. प्रकृती ठीक नसताना सुद्धा चांगल्या आवाजामध्ये, गोड आवाजामध्ये एक सुंदर असे छोटेखानी कार्यक्रम हा भारावून गेलेला होता. मी सुद्धा त्याच्यामध्ये तल्लीन झालेलो होतो, माझा परिवार सगळा तल्लीन झालेला होता. पुन्हा एकदा माझ्यातर्फे, लोकरे परिवारातर्फे भंतेजीला शुभेच्छा देतो, त्यांना वंदन करतो आणि पुन्हा सरोळीतील सर्व बांधवांना जेवण करण्यासाठी ते बुद्धिवंत आव्हाड यांचा संच केलेला आहे. कृपया जे जेवणा वाचून माझे मित्र परिवार निलंग्याहून आलेले असतील, कृपया आपण भोजनासाठी घराकडे जायचं आहे, कारण त्यांची सुद्धा प्रतारणा होऊ नये, कारण जेवण सर्वांसाठी मी बनवलेलं आहे आणि ते जेवण आपण सर्वांनी घ्यायचं आहे. आणि जेवल्याच्या नंतर आपल्याला रात्रभर पहाटे 5-6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. आणि कोणीही एक सांगतो तुम्हाला की आपलं आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवसाचं रात्र, रात्रीचा दिवस केला आहे. 24 तासापैकी 18 तास त्यांनी जर अभ्यास केला आहे, 6 तास उरले, त्या 6 तासामध्ये झोप होती, जेवण होतं, आंघोळ, नाश्ता, जेवण तेवढ्यामध्ये 6 तासामध्ये त्यांना करायचं होतं. तरी आपण बाबासाहेबांचा विचार करण्यासाठी या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा आहे, बुद्धांची प्रतिमा आहे आणि ह्या जी कलाकार मंडळी आहे ती बाबासाहेबांचा विचार मांडण्यासाठी आलेली आहे, धम्माचा विचार सांगण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा आपण सुद्धा जर चार माणसं आपण एकत्रित जर राहिलात तर त्यांना सुद्धा गाणं म्हणण्यासाठी, गीत गाण्यासाठी, विशेष सादरी करण्यासाठी त्यांनाही उत्साह वाटेल, त्यांनाही त्यांचं मन भरून येईल. तेव्हा आपण सर्वांनी बहुसंख्येने तटस्थ कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण हजर राहावं, की आपण जागा शेवटपर्यंत आपण सोडू नये, अशी एक आपल्यामध्ये शक्ती निर्माण व्हावी तथागताच्या कृपेने, असं मला वाटतंय. आणि मला वाटतं की येथील सुद्धा कोणी लोक उठणार नाही, ज्यांनी जेवायचं आहे त्यांनी आपल्याला जेवण करून आपण परत या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. आले बघा ते लगेच कलावंत मंडळी, लागेच आपण 5 मिनिटामध्ये आपण या कार्यक्रमास सुरुवात करूया. सगळ्यांचे या ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीने सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करतो. आभार व्यक्त करण्यापेक्षा मी समाजाच्या ऋणात राहणं मी अधिक पसंत करेन. सर्वांना माझा मानाचा सप्रेम जय भीम. बुद्धिवंत आव्हाड, बौद्ध समाज गायन मंडळ, जारीकोट, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजीराजे या सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून आज स्मृतिशेष गोविंद भीमराव लोकरे 22 ऑगस्ट 2024 या दिवशी प्रथम पुण्यस्मरण दिनाच्या प्रित्यर्थ या ठिकाणी एक रात्रभर भीम आणि बुद्ध गीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा बुद्ध भीम बुद्ध गीतांच्या कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार करणारी एक प्रख्यात गायक या ठिकाणी बुद्धिवंत आव्हाड, बौद्ध समाज मंडळ, चारीकोट, जिल्हा धर्माबाद, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड या ठिकाणून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि बुद्ध आणि भीमगीतांचा विचार समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे असा एक क्रांतिकारी गायक या निमित्ताने मी या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. आणि माझे पितातुल्य गोविंद आबा यांच्या पहिल्या पुण्यतिथीच्या निमित्तानं समाजामध्ये एक जाणीव जागृती निर्माण व्हावी, आपल्या मातापित्यांच्या प्रती मुलांचं कर्तव्य काय असावं, निष्ठा काय असावी, श्रद्धा कशा पद्धतीने असावी, त्यांच्या विचाराची उजळण कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, त्यांची शिकवणीची दिशा आपण तेवत ठेवण्यासाठी दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करणं हे मला अभिप्रेत आहे. आणि म्हणून लोकरे परिवार सबंध परिवारामध्ये मग सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अंत्यसंस्काराचे कार्यक्रम असतील, अंत्यविधीचा कार्यक्रम असेल, मंगलपरिणयाचा कार्यक्रम असेल, सर्व हे कार्यक्रम करत असताना प्रचलित काळापासून प्रचलित असलेला बौद्ध संस्कार या पद्धतीनेच हा विधी या ठिकाणी संपन्न केला जातो आहे. त्याचाच एक भगवान बुद्धांनी 10 संस्कार सांगितलेले आहेत. त्या 10 संस्कारापैकी सर्वात शेवटचा संस्कार म्हणजे तो आहे अंतिम संस्कार. आणि अंतिम संस्काराच्या नंतर जो संस्कार येतो तो जलदान विधीचा संस्कार. त्याच्यानंतर वर्षाला जो येतो तो पुण्यस्मरण किंवा वर्षश्राद्ध आपण ज्याला म्हणतो. आणि हा वर्षश्राद्ध किंवा पुण्यतिथी, पुण्यस्मरण आपण का करावं? कारण आपल्या घरामध्ये जी काही संस्काराची जी ठेवण झालेली आहे, आईवडिलाकडून मुलाबाळावर जे काही संस्कार विचार रुजवलेले आहेत, त्याची दिशा देण्यासाठी, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं आचरणाला उजाळा मिळण्यासाठी आणि माझ्या मुलांना, माझ्या नातवंडांना प्रेरणा मिळण्यासाठी एक आबा आमच्यातून निघून गेले नाहीत, ते आमच्या कुटुंबामध्येच जिवंत आहेत, हीच भावना आमच्या परिवारामध्ये निर्माण झाली पाहिजेत, आमच्या मुलामध्ये निर्माण झाली पाहिजेत, आमच्या नातेवाईकामध्ये निर्माण झाली पाहिजेत.
यापोटी हा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी सरवडी पंचक्रोशीतील सर्व पूर्व भागातील निलंगा परिसरातून सर्व सरवडी परिसरातील सर्वच बौद्ध बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि दिवसभर आज आबाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं भोजनदानाचा कार्यक्रम सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ठेवण्यात आलेला होता. त्यानंतर 10च्या नंतर बुद्ध आणि भीमगीताचा जंगी या ठिकाणी कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून गायन मंडळाच्या वतीनं भीमगीताचं प्रबोधन व्हावं, बुद्धगीतांचं प्रबोधन व्हावं, समाजाचं प्रबोधन व्हावं, समाजाला एक आगळी आणि वेगळी दिशा मिळावी आणि समाज हा उन्नतीच्या शिखरापर्यंत जाण्याचा हा आटोकाट प्रयत्न लोकरे परिवाराच्या वतीनं घेतला जातो आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं, कारण हा कार्यक्रम शोकाकुल कार्यक्रम आहे, शुभेच्छा देण्यापेक्षा आपण सर्वजण या ठिकाणी या शोकाकुल प्रसंगामध्ये एकजुटीने एका विचारानं आपण या ठिकाणी सहभागी झालात, याचं मला त्या ठिकाणी थोडं समाधान आहे. पुन्हा एकदा सर्व उपस्थितांचं, सर्व सरवडी परिवारातील सर्व आप्तेष्टांचं, मित्र गणगोत नातेवाईकांचं मी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. एवढेच माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून पुण्यस्मरण दिनी आबाच्या चरणी मी नतमस्तक होऊन त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो.